जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांचा हरिपाठ पाहतोय. आज श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण या हरिपाठातील पंधरावा अभंग पाहूया. पंधराव्या अभंगात निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, कल्पना काजळी कल्पिले कवळी, कैसेनी जवळी देव होय. टाकी हे कल्पना दुरित वासना, अद्वैत नारायणा भजे कारी. मोहाच्या जीवनी नको करू पर्वणी, चिंतिका आसनी नारायण. निवृत्ती अवसरू कृष्णनाम पैसारू, कल्पना साचारू हरी झाला. अतिशय महत्त्वाचा असा हा अभंग आहे. हा अभंग एक प्रकारे परखड आहे. परखड असे शब्द या अभंगात दिसत कुठे नाहीत, पण निवृत्तीनाथ महाराजांनी उपदेश मात्र परखडपणे केलेला आहे. ते स्पष्टपणे सांगतात की तुझ्या आत्मस्वरूपावरती काजळी जमलेली आहे देहबुद्धीची, ती पहिल्यांदा दूर टाक आणि दूर टाकून भगवंताचं नामस्मरण कर. दूर टाकूनही भगवंताचं नामस्मरण कर आणि भगवंताच्या नामस्मरणाच्या योगानं ती काजळी दूर टाक. आपण हळूहळू या अभंगाचे पदर उलगडत जाऊया. पहिल्यांदा आपण कल्पना म्हणजे काय ते पाहूया. निवृत्तीनाथ महाराज पहिल्या ओळीतच म्हणतायत, कल्पना काजळी कल्पिले कवळी. कल्पना या गोष्टीकडे बघताना आधी त्याचा बाह्य अर्थ पाहूया. बाह्य अर्थ म्हणजे सर्वसाधारण आपण कशाला कल्पना म्हणतो ते आपण बघूया. समजा आपण ठरवलं की आता नवीन घर बांधायचं किंवा विकत घ्यायचं, म्हणजे आपण ज्या घरामध्ये राहत असतो ते काही कारणानं आपल्याला अपुरं पडत असतं किंवा गैरसोयीचं पडत असतं. आणखीन सोयी सुविधा हव्यात, आणखीन गोष्टींसाठी घराची जागा सोयीची पडावी वगैरे वगैरे विचारांनी आपण असं ठरवतो की आता नवीन घर घेऊया. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. घर घेण्याचा निर्णय आपण घेतलाय खरा, पण तो निर्णय घेण्याच्या आधी त्यासंबंधीचा विचार आलेला आहे की घर घेतलं पाहिजे. आणि हा विचार आपण घर घेऊया किंवा मला घर हवं या वासनेमधून आलेला आहे.
आता घर घ्यायचं आपण ठरवलं, घरासंबंधी काही चौकशी केली, काही माहिती गोळा केली. मग आपण काय करतो? आपण घरासंबंधी कल्पना करायला सुरू करतो की ते घर असं असेल, तसं असेल, अशा पद्धतीनं मी त्यामध्ये राहीन, अमुक अमुक पद्धतीच्या सुखसोयी मी त्यामध्ये निर्माण करीन, त्या घरामध्ये राहायला लागल्यानंतर मला अमुक अमुक गोष्टी सोयीच्या पडतील वगैरे वगैरे. म्हणजे घर अजून ताब्यात आलेलं नाही आहे, घर घेण्याचा विचार झालाय, निर्णय झालाय, त्याबद्दल चौकशी वगैरे सगळं झालंय, पण घर ताब्यात यायच्या आधी घराबद्दलचे विचार आपण करतोय. म्हणजे याचा अर्थ काय? जी वस्तू आपल्याला प्राप्त नाही त्या वस्तूबद्दलचे विचार म्हणजे कल्पना म्हणता येईल की अमुक अमुक पद्धतीचं घर असावं किंवा व्हावं. हा एक कल्पनेचा अर्थ आहेच. आणखी एक कल्पनेचा अर्थ असा आहे की जी वस्तू मुळात आपली नाही त्या वस्तूला आपण आपलं मानलं. समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, घरात राहणारं झुरळ, माशी, पाली इतकंच काय उंदीरसुद्धा म्हणतात की हे माझंच घर आहे. आपण आपलं घर आपलं मानत असतो, तसंच त्या घरात राहणारी एखादी मुंगीसुद्धा हे घर माझंच आहे असं म्हणत असते. मग वस्तुतः हे घर कुणाचं आहे? हे घर खरं पाहता आपल्या देहासाठी वासनेच्या माध्यमानं आपण निर्माण केलेलं आहे. आपलं असं त्यात काहीही नाही. पण या पद्धतीचा खोल विचार किंवा विवेक आपल्या ठिकाणी असत नाही. आणखी एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. लहान पोरगं बापाकडं आईस्क्रीम मागतं. बाप आईस्क्रीमच्या दुकानात जातो, आईस्क्रीम खरेदी करतो आणि ते घेऊन मुलाकडे यायला लागतो. आता जे आईस्क्रीम त्याच्या हातामध्ये आहे ते काही क्षणांपूर्वी कुणाचं होतं? त्या दुकानदाराचं होतं. माणसानं मोबदला दिला, आईस्क्रीम खरेदी केलं, म्हणजे आता ते आईस्क्रीम कोणाचं झालं? त्या माणसाचं झालं. कोणासाठी घेतलं? तर बाळासाठी घेतलं. बाळानं जेव्हा ते हातात धरलं तेव्हा ते कोणाचं झालं? तर ते त्या बाळाचं झालं. म्हणजे वस्तूच्या अवस्थेवरती ती वस्तू कोणाची आहे असं ठरलं. पण मी माझ्या हातात जोपर्यंत ती वस्तू आहे तोपर्यंत ती माझी समजली, ही एक प्रकारची कल्पनाच आहे. कारण हातात येण्याच्या आधी ना ती माझी होती, ना हातातून गेल्यानंतर माझी ती असणार आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की त्या स्थूल वस्तूला कल्पनेने मी माझं म्हटलं. आता आपण आणखी खोल जाऊन कल्पनेचा अर्थ बघूया. मग असं काय आहे की जे कल्पनेनी मी माझं असं म्हटलेलं आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा जर काही असेल तर आपला देह.
हा देह माझा आहे असं कल्पनेनं आपण ठरवलं. ठरवता ठरवता त्याचा विचार इतका खोल गेला की मी आणि देह यामध्ये काही फरकच उरला नाही. जसं की मगाशी उदाहरण दिलं, आईस्क्रीम बापानं मुलासाठी खरेदी केलं. आता आईस्क्रीमचा कोन या स्थूल वस्तूची गंमत अशी आहे की ती बाह्य पदार्थ असल्यामुळं ती आपल्यापाशी येते आणि जाते हे अगदी सहज घडतं. त्यामुळं मी म्हणजे आईस्क्रीमचा कोन नाही हे लगेच माणसाला पटतं. देहाच्या बाबतीत काय झाले, जोपर्यंत आपण जिवंतपणाने या देहामध्ये आहोत तोपर्यंत आपल्याला या देहाचा संग असल्यामुळं तो देह आणि मी हे दोन्ही वेगळे आहेत हा विवेकच माणसाच्या पाशी असत नाही. संग जास्त झाल्यामुळे त्याचा असा समज होतो की मी म्हणजेच देह आहे. पण आपल्या वाट्याला आलेलं आयुष्य हे क्षणभंगूर आहे या दृष्टीनं जर त्या आयुष्याकडं पाहिलं तर आपल्याला ताबडतोब लक्षात येईल की ज्याप्रमाणे तो आईस्क्रीमचा कोन आपला नाही तसाच हा देहही आपला नाही. क्षणार्धात तो दुसऱ्याचा होणार आहे, म्हणजेच आपल्या हातून निसटून जाणार आहे, म्हणजेच मृत होणार आहे, काळाच्या अधीन होणार आहे. मग ज्याप्रमाणे त्या आईस्क्रीमच्या कोनला कल्पनेनं मी माझा मानलं तसंच मी म्हणजे देह ही आपली कल्पना नव्हे का? हेच निवृत्तीनाथ महाराज इथं म्हणत आहेत. कल्पना काजळी कल्पिले कवळी. कवळी म्हणजे जवळ केली. आपण देहबुद्धीची कल्पना जवळ केलेली आहे आणि ही काजळी आहे असं ते म्हणतात. काजळी कशाला येते? काजळी ही कायम दिव्याला येते. जिथे अग्नी आहे तिथे काजळीचा संभव आहे. जिथे अग्नी नाही तिथे काजळी असत नाही. तसंच आपलं आत्मस्वरूप आहे त्या आत्मस्वरूपाला या देहबुद्धीची काजळी आलेली आहे. आणखी जर खोल विचार करून बघितलं तर लक्षात येईल की जी ज्योत असते त्या ज्योतीला काजळी कदापि स्पर्श करत नाही. ज्योतीच्या खाली, ज्योतीच्या बाजूला काजळी असते, पण ज्योत मात्र काजळी विरहित असते. आपला आत्मा असाच आहे, निर्लेप आहे, शुद्ध आहे, स्वच्छ आहे. त्याला काजळी नाही, त्याच्या ठिकाणी देहबुद्धी नाही. ही देहबुद्धी आपणच आपल्या कल्पनेनं जवळ केलेली आहे. आणि म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, कल्पना काजळी कशी कल्पिले कवळी, कैसेनी जवळी देव होय, असं ते पुढे म्हणतात. उघडच आहे, या काजळीला तुम्ही जर जवळ केलेला असेल तर त्या ज्योतीची भेट होणार कशी? आपण ज्योतीपासून लांबच राहिलो नाही का?
मी काजळी पण आहे आणि मी ज्योत पण आहे असं संभवत नाही. ज्योतीच्या ठिकाणी काजळी नाही आणि काजळीच्या ठिकाणी ज्योत नाही. मात्र काजळीचं अस्तित्व ज्योतीमुळेच आहे. तसंच या देहबुद्धीचं अस्तित्वही आत्मा आहे म्हणून आहे आणि म्हणूनच देहामध्ये असताना आत्मप्राप्ती करून घ्यायची आहे. पण मग त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत, साधना केली पाहिजे. ती जर केली नाही आणि आपण काजळी रूपानेच राहिलो तर देवाची भेट होणं शक्य नाही. आणि म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, कैसेनी जवळी देव होय. मग आता हे ठरलं की काजळीला टाकून आत्मस्वरूपापर्यंत पोहोचायचं आहे. मग त्याचा मार्ग पण आवश्यक आहे. तो मार्गच ते पुढे सांगतात, टाकी हे कल्पना दुरित वासना. असं पहा, आपणच आपल्या कल्पनेनं आईस्क्रीमचा कोन माझा आहे असा समज करून घेतला ना, मग आपल्यालाच तो समज टाकायला नको का? इथं समज टाकणं महत्त्वाचं आहे, आईस्क्रीमचा कोन टाकायचा नाही आहे. तसंच देहत्याग करायचा नसून देह माझा आहे हा समज धुवून टाकायचा आहे. यालाच कल्पनेला दूर करणं असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. टाकी हे कल्पना, आपल्या देहबुद्धीची कल्पना तुम्ही टाकून द्या असं ते म्हणतायत. दुरित वासना हे उघडच आहे, कारण वासनेचा जन्म देहबुद्धीच्या पोटीच आहे. देहबुद्धी टाकली की वासना दूर जाणार हे उघड आहे. हा अभ्यास करणं आधी गरजेचं आहे. ब्रह्मानंद महाराज हे gondavalekar महाराजांचे सत्शिष्य, पण त्यांना ब्रह्मानंद हे नाव महाराजांनी दिलं. त्याआधी त्यांचं नाव अनंतशास्त्री असं होतं. अनंतशास्त्री प्रकांड पंडित होते, अफाट विद्या त्यांच्याजवळ होती. महाराज त्यांना म्हणाले, तुझ्याजवळ जे आहे ते टाकून माझ्याकडे ये. हे त्यांच्याजवळ असलेल्या विद्येबाबत तर महाराज बोललेच, पण महाराजांचा हेतू असा होता की तुझी देहबुद्धी टाकून तू माझ्याकडे ये. म्हणजे देहबुद्धी टाकण्याचा अभ्यासच श्री महाराजांनी अनंतशास्त्रींना दिला. तो त्यांनी केला आणि त्यानंतर ते ब्रह्मानंद झाले. हा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. देहबुद्धी जाणे ही अंतिम पायरी झाली, पण त्या पायरीपर्यंत पोचायला आधी देहबुद्धी घालवायचा अभ्यास नको का करायला? तो अभ्यास म्हणजेच साधन आहे. म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज इथे म्हणतायत की टाकी हे कल्पना दुरित वासना, हे आधी तू टाकून दे जे कल्पनेनं तू तुझ्याजवळ केलेलं आहेस, आणि ते करण्यासाठी अद्वैत नारायणा भजे कारे असं ते म्हणतात. नुसतं नारायणाला भज असं ते म्हणत नाहीत, तिथं ते अद्वैत अशा शब्दाचा वापर करतात. अद्वैत नारायणा भजे कारे.
नारायण म्हणजेच आपलं आत्मस्वरूप. ते कसं आहे? अद्वैत आहे. मुळात आत्मस्वरूपच जर अद्वैत असेल तर तिथं द्वैत भावानं पोचता कसं येईल? निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, या अद्वैत स्थितीतील आत्मस्वरूपाचं भजनही तू अद्वैत भावानं कर. म्हणजे तू त्याहून वेगळा आहेस हा भाव तू आधी मनातून काढून टाक. हा द्वैतभाव ही सुद्धा एक कल्पनाच आहे. मी वेगळा आणि देव वेगळा, देवाचा अनुभव वेगळा आणि माझ्या मीचा अनुभव वेगळा. या सगळ्या कल्पना बाजूला सारून तोच तू आहेस या सोहम बोधानं नारायणाचं म्हणजेच आत्मस्वरूपाचं भजन कर, अनुसंधान ठेव असं ते म्हणतायत. पुढे ते म्हणतात, मोहाच्या जीवनी नको करू पर्वणी. आता खरं पाहता कल्पनेला दूर टाक, वासनेला दूर कर असं आधी ते म्हणाले. मग परत ते असं का म्हणतात की मोहाच्या जीवनी नको करू पर्वणी? तर त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत अभ्यास सुरू केलेला नाही तोपर्यंत अमुक एक गोष्ट अभ्यासाच्या आड येते याची जाणीव असायचं कारण नाही. अहो, जो विद्यार्थी कधीच अभ्यास करत नाही, कायम झोपा काढतो, त्याला झोप ही अडचण नाहीच. झोप काढणे हेच त्याचं आयुष्य आहे. पण ज्या विद्यार्थ्याला अभ्यास करायचा आहे त्या विद्यार्थ्याला झोप आली की मग झोप हा अभ्यासातील अडथळा आहे. तसंच जो साधन करतो त्याला मोह नावाचा अडथळा येतो. इथे मोह हा शब्द फक्त प्रातिनिधिक आहे बरं का. निवृत्तीनाथ महाराजांना खरं म्हणजे इथे षड्रिपूच सांगायचे आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांच्यापासून तू लांब राहा, जीवनी नको करू पर्वणी असं ते म्हणतात. या षड्रिपूंपासून लांब राहण्याचा अभ्यास कर आणि तो अभ्यास करण्यासाठी भगवंताच्या नामाचा आधार घे. जसं बोट पाण्यामध्ये असावी आणि वल्ह हातामध्ये असावं, तसं तरून जाण्यासाठी भगवंताचं नाम आपल्याजवळ कायम असावं. त्या नामाचा आधार नसेल तर या षड्रिपूंवरती मात करणं किंवा त्यांच्यापासून लांब जाणं इतकं सहज नाही. मात्र नाम सोबत असेल तर नामाची शक्ती तर आहेच, शिवाय आपल्या सद्गुरूंची शक्तीही जवळ असते. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, भगवंताच्या नामाच्या आधारानं या षड्रिपूंपासून तू लांब राहा. चिंतिका आसनी नारायण असं ते म्हणतात. विषयांच्या चिंतनाऐवजी भगवंताचं चिंतन का करू नये असं ते सुचवतात.
जे नैसर्गिक विषय सेवन आहे ते जीवाकडनं होणं स्वाभाविक आहे. भूक लागल्यानंतर मला वासना नको, मी उपाशी राहतो असं म्हणून कसं चालेल? तहान लागणार, भूक लागणार, कधीतरी झोपही येणार. पण अमर्याद विषय सेवनावरती संतांचा आक्षेप आहे. नुसता त्यावरच नाही तर विषय सेवनानंतर त्या विषयाच्या चिंतनावरही त्यांचा मोठा आक्षेप आहे. विषय सेवन करून माणसाचं पोट भरत नाही, तो त्या विषय सेवनानंतर त्या भोगाचं चिंतन करतो. परिणाम असा होतो की अंतरातील मोह वाढतो, कामना वाढते आणि अर्थातच इतर षड्रिपूही वाढत जातात. हे टाळण्यासाठी निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की चिंतन करायचंच असेल तर भगवंताचं कर. चिंतिका आसनी नारायण. इथे आसनी हा शब्द महत्त्वाचा आहे. आसनामध्ये येऊन भगवंताचं चिंतन कर असं ते सांगतात. इथे ध्यान साधनेचा एक महत्त्वाचा उपदेशही आहे. अष्टांग योगामध्ये आसन नावाची एक पायरी आहे, पण आसनाचे अर्थ बरेच आहेत. त्याचा एक अर्थ असा की भगवत चिंतनासाठी, ध्यानासाठी किंवा नामस्मरणासाठी असलेली एक स्थिर बैठक म्हणजे आसन. म्हणजे स्थिरतेनं, स्तब्धतेनं चिंतन, ध्यान किंवा नामस्मरण करणं हा अर्थ आसनामधून प्रतिबिंबित होतो. मग ध्यान साधनेमध्ये साधक कोणत्या ठिकाणी स्थिर राहण्याचा प्रयत्न करतो, तर ते ठिकाण म्हणजे भ्रूमध्यस्थान आहे, आपल्या आज्ञाचक्राची जागा. आणि या जागेलाच निवृत्तीनाथ महाराज आसन अशी संज्ञा वापरतायत. चिंतिका आसनी नारायण. नारायणाचं म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतन तू कर, पण या भ्रूमध्यस्थानी राहून कर, तिथे अचल राहून, स्थिर राहून कर. पुढे ते म्हणतात, निवृत्ती अवसरू कृष्णनाम पै सारू, कल्पना साचारू हरी झाला. अवसरू म्हणजे काळ साधणं. हे जे भ्रूमध्यस्थान आहे इथेच साधक काळाला साधतो, तिथेच तो देह मनबुद्धीच्या पलीकडे जातो, तिथेच तो सुरुवातीला साक्षी रूपानं स्वतःकडे पाहतो आणि तिथेच परमात्म चिंतन करतो. परिणाम असा होतो की त्याची देहबुद्धी हळूहळू जायला लागते. भगवंताचं नाम, ज्याला इथं कृष्णनाम असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, या नामाचा तिथे अभ्यास केला जातो. निवृत्तीनाथ महाराज कृष्णनाम पै सारू असे शब्द वापरतात. म्हणजेच इथे भगवत चिंतनामध्ये काळ हा सारला जातो.
याप्रमाणे जपाच्या माळेतील एक मणी ओढला की पुढचा मणी समोर येतो, तो ओढला की त्याच्या पुढचा मणी समोर येतो. त्याप्रमाणे एकाला एक लागून असं आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतन इथे साधक करतो आणि आपला काळ साधतो. काळ साधतो म्हणजे काळ आणि वेळ या संकल्पनांच्या पलीकडे साधक जातो. आपल्या वृत्ती ओलांडून निवृत्ती अवस्थेमध्ये तो जातो. निवृत्ती अवसरू कृष्णनाम पैसारू. मग तिथे कल्पनेला जागा उरलीच नाही. शेवटी निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, कल्पना साचारू हरी झाला. मग कल्पनेला जर जागा उरली नाही तर कल्पना साचारू हरी झाला म्हणजे काय? अहो, कल्पना करत कोण होतं? कल्पना जीवच करत होता, पण तो देहबुद्धीच्या अंगानं करत होता. आणि जीव कल्पना तरी का करू शकत होता? कारण आत्मस्वरूपाचा त्याला आधार होता. आता जीव जर त्या आधारापर्यंतच पोचला, आपल्या वृत्तींना ओलांडून निवृत्ती अवस्थेमध्ये पोचला, तर कल्पना नावाची गोष्ट वेगळेपणाने तिथे उरलीच नाही. जे काही उरलं ते फक्त हरिस्वरूपच उरलं, आत्मस्वरूपच उरलं. संत एकनाथ महाराजही त्यांच्या हरिपाठामध्ये म्हणतात, कल्पना अविद्या तेणे झाला जीव. मुळात कल्पनेमुळेच जीव हा जीवपणानं आत्मस्वरूपापासून वेगळा झाला. असा हा कल्पनारूपी जीव जीव न राहता हरी झाला, आत्मस्वरूपच होऊन राहिला. कल्पना साचारू हरी झाला. असा हा पंधरावा अभंग आहे. आज निरूपणाला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.